हरियाणातील गुरुग्राममध्ये पंचवीस वर्षीय ज्युनियर आंतरराष्ट्रीय टेनिसपटू राधिका यादवची तिच्याच वडिलांनी म्हणजे दीपक यादव यांनी राधिकाची गोळ्या घालून हत्या केली. दीपक याने टेनिस अकादमी उघडण्यासाठी सव्वा कोटी रुपये दिले होते. त्यानंतर अवघ्या एक महिन्याने त्यांनी मुलीवर अकादमी बंद करण्यासाठी दबाव आणण्यास सुरुवात केली. कुटुंबाच्या म्हणण्यानुसार पंधरा दिवस घरात भांडणे सुरू होती. वडील आणि मुलीमध्ये दररोज भांडणं होत होती आणि एके दिवशी रागाच्या भरात तिच्या वडिलांनी राधिकावर गोळ्या झाडून हत्या केली. नक्की घडलं काय आपण ह्या व्हिडिओमार्फत जाणून घेऊया. जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता विषयाकडे वळूया. तर विषय असा आहे, सकाळची वेळ होती. राधिका आपल्या स्वयंपाकघरात जेवण बनवत होती. राधिकाच्या वडिलांनी राधिकाला अकादमी न जाण्यास सांगितलं होतं, परंतु तिने ऐकलं नाही. ती वडिलांशी भांडू लागली. मुलीने ऐकले नाही या कारणामुळे तिच्या वडिलांनी बत्तीस बोरची परवानधारक पिस्तूलने तिच्यावर तीन गोळ्या झाडल्या. पण गोळी झाडल्याचं कारण काय? कोणी या छोट्याशा कारणामुळे आपल्या मुलीवर गोळी कशी काय झाडू शकतो असा प्रश्न सर्वांना पडला असेल. आता या मागची कारण काय आपण ह्या व्हिडिओमार्फत जाणून घेऊया. जेव्हा राधिकाच्या वडिलांनी म्हणजे दीपक यादवने तिची हत्या केली तेव्हा दीपकचा भाऊ कुलदीप हे तळमजल्यावर होते. तेव्हा पोलिसांच्या जबाबात त्यांनी सांगितलं की मी सकाळी तळमजल्यावर होतो. मला मोठा आवाज ऐकू आला आणि मी पहिल्या मजल्यावर गेलो तेव्हा मला राधिका स्वयंपाकघरात रक्ताने माखलेली आढळली. दीपकही जवळच बसला होता. पिस्तूल ड्रॉइंग रूममध्ये पडली होती. मी आणि माझा मुलगा तिला आर्शिया मारिंगो रुग्णालयात घेऊन गेलो, जिथे डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. त्यानंतर पोलिसांनी आरोपीला अटक केली. सेक्टर पोलीस स्टेशन सत्तावन्नचे प्रभारी विनोद कुमार म्हणाले की आरोपी दीपक एक बांधकाम व्यावसायिक आहे. तो फ्लॅट बांधतो आणि भाड्याने देतो. चौकशी दरम्यान दीपकने सांगितले की राधिका एक उत्तम खेळाडू होती. तिने राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर अनेक पदके जिंकली होती. संपूर्ण कुटुंबाला तिचा अभिमान होता. सुमारे तीन महिन्यांपूर्वी राधिकाला टेनिस खेळताना खांद्याला दुखापत झाली होती. त्यानंतर राधिकाने टेनिस खेळणं बंद केलं होतं आणि यानंतर राधिकाने स्वतःची अकादमी उघडली, जिथे ती मुलांना आणि मुलींना टेनिस शिकवत होती आणि त्यातून ती चांगली कमाई करत होती. आणि हेच तिच्या वडिलांना आवडत नव्हते. तिच्या वडिलांनी स्टेटमेंट देताना काय सांगितलं आपण पाहूया. दीपक म्हणाला की जेव्हा मी दूध आणायला जायचो तेव्हा लोक टोमणे मारायचे. ते म्हणायचे की तुमची मुलगी चांगले पैसे कमवत आहे, तू मजा करत आहेस, तू तुझ्या मुलीची कमाई खात आहेस, तू आणि तुझे कुटुंब मजा करत आहेत. लोकांच्या या गोष्टीने मला त्रास दिला होता. मी राधिकांशी याबद्दल अनेकदा बोललोही होतो. मी लोकांकडून टोमणे ऐकून कंटाळलो. मी राधिकाला ही अकादमी बंद करण्यास सांगितले. आमचे कुटुंब श्रीमंत आहे, कोणतीही अडचण येणार नाही. यावर राधिका म्हणाली की लोक काय म्हणतात याची मला पर्वा नाही. खेळाने तिचे करिअर बनवले आहे, त्यामुळे त्यातून पैसे कमवण्यात काय गैर आहे. गुरुवारीही मी राधिकाला अकादमी न जाण्यास सांगितले होते, परंतु तिने ऐकले नाही. ती माझ्याशी भांडू लागली. लोकांच्या टोमण्यामुळे मी खूप अस्वस्थ झालो होतो. अशा परिस्थितीत जेव्हा मुलीने ऐकले नाही तेव्हा मी माझ्या परवानधारक पिस्तूलने तिच्यावर गोळी झाडली.
पण हे एकच कारण नसून हत्येची त्यांनी कबुली देत असताना पोलीस तपासात आता अजून काही नवनव्या बाबी समोर आल्यात. अशातच आता युट्यूबवरील एका गाण्यामुळे राधिकाचा जीव गेल्याचा खळबळजनक दावा केला जातोय. काय होता तो व्हिडिओ आपण जाणून घेऊया. इनाम उल हक नावाच्या कलाकारासोबत राधिकाने कारवा कारवा म्युझिक अल्बम नावाचा एक म्युझिक व्हिडिओ रिलीज केला होता. या गाण्यामध्ये राधिका आणि इनामची अनेक एकत्रित दृश्य आहेत, ज्यामध्ये त्यांची प्रेमळ केमिस्ट्री दाखवण्यात आली आहे. हा व्हिडिओ एक वर्षापूर्वी युट्यूबवर अपलोड करण्यात आला होता. मात्र राधिकाच्या वडिलांना हा म्युझिक व्हिडिओ आवडला नव्हता. वडिलांनी राधिकाला तिच्या इंस्टाग्रामवरून हा व्हिडिओ काढून टाकण्यास सांगितलं होतं, परंतु राधिकाने तसे करण्यास नकार दिला. या प्रकरणावरून वडील आणि मुलीमध्ये वाद झाला. इनाम उल हकने सांगितले की आतापर्यंत तो राधिकाला फक्त दोनदा भेटला होता आणि ते फक्त व्यावसायिक भेटले होते. इनामने सांगितले त्याने राधिकाशी शेवटचे तीन महिन्यापूर्वी बोलले होते आणि तेही एका जाहिरातीच्या चित्रीकरणाबद्दल. पुढे तो म्हणाला, जेव्हा राधिकासोबत म्युझिक व्हिडिओ शूट केला तेव्हा तिची आईही तिच्यासोबत होती. राधिकाने त्या म्युझिक व्हिडिओचे जास्त प्रमोशनही केले नाही, त्यामागील कारण सांगितले नाही. राधिका या कारणाच्या शूटिंग दरम्यान जास्त बोलत नव्हती, ती शांत शांत असायची असं इनाम उल हकने सांगितलं. पोलिसांचा अजून तपास सुरू आहे, त्यामुळे आणखीन काही कारणाने दीपकने आपल्या मुलीचा खून केला आहे का याचा शोध सुरू आहे. या घटनेबद्दल तुमची प्रतिक्रिया काय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि अशाच माहितीसाठी विषय असा चॅनलला कृपया सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.